लोकसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्रात जे मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आहेत त्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. माढ्यातून भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या मोहिते पाटील कुटुंबातील काही सदस्यांनी भाजपपासून दूर होण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर हे देखील नाराज असून त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या पार्श्वभूमीवर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही नागपूर येथे जाऊन भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा केली. देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की कुठल्या मतदारसंघात अडचणी नसतात, फक्त माढा मतदारसंघाची प्रसारमाध्यमातून जास्त चर्चा होतीये. याआधी प्रत्येक निवडणुका राष्ट्रवादी आणि आम्ही विरोधात लढलो आहे. नगरपालिकेपासून अगदी विधानसभा निवडणुकाही आम्ही विरोधात लढलो आहे. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन आम्ही एकत्र आलो असलो तरीही स्थानिक पातळीवर टप्प्याटप्प्याने चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र माढा लोकसभा मतदारसंघातून यापूर्वी शरद पवार साहेबांनी निवडणूक लढवलेली असल्याने या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या लोकांची आक्रमकता जास्त असते. पूर्वीच्या निवडणुका झालेले संघर्ष लगेच दूर होत नाहीत. वरिष्ठ पातळीवरून हे मतभेद दूर केले जातील असा विश्वास निंबाळकर यांनी व्यक्त केलाय. मोहिते पाटलांच्या उमेदवारीबद्दल काय म्हणाले निंबाळकर? धैर्यशील मोहिते पाटील यांच्या संभाव्य उमेदवारीवरही रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. निवडणुकीत कोणीतरी विरोध असतो, मात्र ही निवडणूक देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार असावं की राहुल गांधी यांचं सरकार असावं हे ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक माढ्यापुरती मर्यादित नसून देशाचं धोरण आणि देशाचं राजकारण ठरवणारी निवडणूक आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांचं प्राधान्यही नरेंद्र मोदी हेच आहेत. आम्ही मोदीजींचं धोरण घेऊन निवडणुकांना सामोरं जात आहोत. समोरचे उमेदवार कोण आहेत याकडे आम्ही दुर्लक्ष करतो असं ते म्हणाले. दरम्यान रामराजेंनी अजित पवारांची भेट घेतल्यानंतर त्यांची रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीबद्दल असलेली नाराजी दूर होणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका.